पोरे फाजील झाले, जाऊ दे, नको लय बोलत जा मरू दे. हे काय यांचं. ए, गाडीच्या खाली उतरायचं नाही, गाडीच्या खाली. ह्या बघ वाहन टाकीन. हल, ह्या माईला सकाळू. हे बघ बस गाडी हो. माझ्या दारात यायचं नाही.
अहो झालं काय?
तुम्ही दारात का तुमचं जाऊ द्या, तुमचा काय संबंध आहे? तू दारात कस काय आली माझ्या?
पण आता बाबा जाऊ दे ना, झालं ते.
हे बघ वाहन टाकीन.
अहो धरा ना त्यांना.
काय धरा चुकलंय तिचं आणि काय धरू मी?
अहो पण झालं ना, मग मी माफी मागितली त्या दिवशी पण मी आले होते यांच्याकडं.
मागो नाही तर चप्पल टाकीन.
अहो धरा ना त्यांना.
हिचं चुकलंय आणि मी काय धरू त्यांना?
दादा पण चुकले, मला माहिती माझं चुकलं, मी माफी पण मागितली.
हा मग
मग काय, मी किती दिव- दिवस तुम्हाला कॉल करत होते, तुम्ही अख्खे माझे नंबर ब्लॉक केले.
का उचलायचा तुझा कॉल? का उचलायचं? तुला माग काय झालंय काय माहिती?
पण झालं ते झालं, चुकलं माझं, मी माफी मागते बाबा.
हिच्या पाहुण्या रावळ्या मला तिकडे म्हणतात तुमचे संस्कारच नीट नाही तिकडे गेलं तरी.
असं नाही काही, चुकलं माझं, जाऊ दे आता, द्या ना सोडून. बाबा असं काय करताय तुम्ही?
चुकलं नाही, तू हिथनं पहिली हाल, आम्हाला तुझं घेणं देणंच नाही.
असं नका ना बोलू, कसं काय घेणं देणं नाही, मी पोरगी आहे ना तुमची.
असं नका बोलून तुला बो- बोलायचंच नाही. ती चप्पल काढली ती चप्पल हाणाय पाहिजे होती.
याची
बाबा आता द्या ना सोडून, झालं ते. असं नाही का मी सुखी नाहीये.
हिला उचला आणि घेऊन जाऊ इथनं, मी कान ठाईन बरं का एखादं इथंच.
अहो अहो ते काय
तुमचा हात पुरत नसेल तर मी टाकीतो मग.
दादा
ते काय म्हणते ऐका तर तुम्ही. काय?
काय ऐकायचा संबंध आहे? आमचं ऐकलं होतं का तिने? हा
अहो काय जगा वेगळं केलं त्यानं तवा?
काय जागा वेगळं केलंय म्हणजे आम्ही काय जागा वेगळं करतोय मग?
आजी दिसत माणसात जात होती, आता जाता येईना तिला.
पण झालं, चूक झाली, काय खरंय, मी काय जगा वेगळं केलं.
खालीपणा केला, अपमान केला, हे गदळाने.
दादा जाऊ द्या ना, दिन सोडून, झालं चुकलं माझं.
तू हात कोणाला लावती? हात लावायचा काय संबंध मला नाही माहिती. हिचा हिचा भाऊ काय वाईट होता का? आम्ही म्हणत होतो न आता ह्यो करून आणलाय हिचा भाऊ नाव ठेवायला लागले मला सासरवडीत आता.
दे सोडून बाबा, आता काय करतो? आपल्या अपमानाची बाजू वाईट केली या कार्टीने.
मग आली कशाला इथं? गेलतो ना लग्न आपण सु विसरून गेलतो. खाजून खाजून असं दुखणं काढायचं का बाहेर?
आणि दे सोडून म्हणजे काय जमायचं नाही. अरे अख्ख्या गावात मी नाक खाली घालून चाललोय महिनाभर. हा अरे ही म्हातारी दवाखान्यात भरती केलं करायला लागली तुझ्यामुळं.
ऐक ऐक,
चुकलं ना बाबा पण माझं, असं नाही का मी सुखी नाही, सुखी आहे मी, चांगले आहे.
अरे तुझी तू सुखी राहा नाही तर दुखी राहा, इथून पहिली हाल.
असं नका बोलू बाबा, आम्ही खरंच चांगलं.
मग तू आली कशाला मग? जर लय सुखी तर कशाला आली तू? काय दुखलं आता इथं यायला?
आम्हाला दाखवाय आली का तू मग? ले सुखी येत
असं नाही बाबा, फक्त तुमची कमी वाटत हो आम्हाला, बाकी काही नाही.
ती हा तिने स्वतः आत्ती शेणी झाली, मोठी शेणी झाली, आत्ती कारभार केला ना म्हणून झाली आली ती इथून गाजवायला.
आमची कमी वय आमचं एक बरं ऐक ना ऐक ना.
अहो ती बोलाय आहे तुमच्यासाठी.
आम्हाला बोलायची सुद्धा इच्छा नाही ती अशी,
घे.
नाही का नाही बोलायचं तुम्हाला माझ्यासोबत?
अजिबात नाही. नाही
अहो ना ना.
अहो मग तुम्ही पण विचार करा, अहो लेक आहे मी तुमची.
अगं निघ बाई इथून, हिच्या आईला टाकू कर आणि एक सर तू सर.
तुम्हाला नाहीच ऐकायचं ना बाबा.
हा बघ
मग माझ्या चप्पल उघडीत तुम्ही नाही ऐकायचं ना तुम्हाला? ठीक आहे चालेल. दादाला जेवढं तुम्ही हिस्सा देताय ना तेवढाच निम्मा हिस्सा मला पाहिजे.
काय?
अर्धा हिस्सा त्याचा, अर्धा हिस्सा माझा.
एक डेखोळ बसन तुला, दुसरं नाही बसायचं काय आता?
काहीच ढेकूळ जमिनीचे हिस्से अख्खे तो तुला दिले ना तेवढे, तेवढंच निम्मे मला पण पाहिजे.
कोणाला मागते तू ही?
कुणाला मागते म्हणजे मी मी परपा कागदपत्रावर सुद्धा लिहिलेलं आहे का मी हिस्सेदार आहे म्हणून.
असं हो?
हा, आणि माझा मला हिस्सा पाहिजेनच. करा काय करायचंय मग.
तिकडे कोर्ट तिकडे इकडे चुकीच्या रस्त्याला आले तुझा, तिकडे बघ काय बघायचं ते बघून माझ्या नावा कधीच करून टाकलं यांनी.
टाकलंय ना, मी पण केस करते मग, बघते मग कस काय तो नाव केलंय ते.
काय होणार ते? काय केसाने होईल ते?
अगं एक
केसाने काय होईल?
त्या वावरात पाऊल तर टाकता आलं पाहिजे.
नाही दहा केस कर, तुझ्या टाळक्याला केस असते आणि एवढी केशी कर, पण नाही केसाला मोजत.
अहो पण ताई कशाला आऊच बाऊ करता आता? अहो द्या ना सोडून आता,
अहो ते
अहो वहिनी, मी काय काय म्हणले, मी कायसाठी आले होते?
आल्यात गुन्ह्या गोविंदानं तर बोला ना.
मला काय खरंच हिस्सा बिस्सा पाहिजे होता का? मी फक्त म्हणलं प्रेमाने
पोरगी तुम्ही सांभाळली, पोरगी तुम्ही सांभाळली, केस ही करणार काय राहिले तुमच्या डोक्याला राहिले केस?
नाही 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 ती बरोबर तिच्या लायकीव आली, ती लायकीव आली तिच्या ती.
हा?
तिला अशीच झक मारायची होती. अरे हिस्सा मागायलाच आली ती दारात, तिला काय बघायचंय तवा?
हिस्सा मागायला आले पण नव्हते. मी किती दिवस झाले तुम्हाला फोन करते, तुम्हाला फोन उचलता आले नाही.
हो फोन काय गोडी गोडी तुमच्या अंगठे करी कापून नेले असते, तुम्हाला कळलं नसतं. ईसा लय जवळ तुम्ही केली असती तर.
दादा हेच का आपल्या बहिणीचं प्रेम?
प्रेम प्रेम काय नाही, तुला इथून नाही गेले ना डेखायला ह्यानी मी आता.
देखण्या हानीन नाही ऐकायचं ना तुम्हाला? ठीक आहे, मग याच्या पुढची भेट पण थेट कोर्टात बघा. मी पण बघते कसा हिस्सा भेटत नाही मला ते.
हम्म, मी बरी माझ्या नवऱ्याच्या हिश्श्याची जमीन देईन.
हा, जा चाल फुट.
बाई ना कशी नाही देत, मी पाहते.
हा, मी बी पाहिन ना
चला हो घ्या गाडी.
बरं आहे बरं आहे.
कशी घेती.
हम्म, बघा तीच मी पण.
हा, घ्या गाडीन जा निघा नव्वद नाही.
नाही ऐकायचं यांना प्रेमाने.
हा
आता इथे खेळे लावून ठेवणार मी रस्त्याला या.
अरे बस की बाबा इच्छा आता.
हा जा हाल. चल फुट.
हा फुट फुटा फुटा फुट नाही कोले कोले करीत त्या डोंगराच्या पलीकडे.
हा हा त्यांना हा बरं आहे बरं आहे.
बघते ना कसं कोले करीत आहे ती.
अहो, काय म्हणती केस करीन आणि तिथं या, तिचं काय गठुडं वय तिथं केस करायला आणि मग आपल्याला बोली ती.
तू
काय नाही केस करत आजी, एवढं सोपं नाही.
हा
आम आम आमचं काय नाही, तू तू जाऊन बस, तू लाड केलाय तुझं जाऊन बस, आपलं चला हिला हिल लकलून देऊ.
मी अरे मला हा
आपल्याला केशीने फरकच पडत नाही.
गेले ना सगळे.
हा.
जाऊ द्या, एवढा काय विचार करायचा.